जगप्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र वेरूळ येथील 12वी ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर या ठिकाणी महाशिवरात्री यात्रा महोत्सव 26 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. या निमित्ताने देवस्थान ट्रस्ट आणि लोकप्रतिनिधी संबंधित प्रत्येक शासकीय विभागाचे कर्मचाऱ्यांची बैठक घेण्यात आली आहे.
यात्रा महोत्सवामध्ये भाविकांना सुरळीत दर्शन घेता यावे, कुठलीही अनुचित घटना घडू नये, तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित मार्गदर्शन आणि यात्रा महोत्सव सुरळीत कसा पार पाडता येईल यासाठी बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. श्री घृष्णेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. दरवर्षी वाढती गर्दी लक्षात घेता या अनुषंगाने येणाऱ्या भाविकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, कायदा आणि सुव्यवस्था इत्यादी अनुषंगाने या बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. या बैठकीसाठी कन्नड येथील उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय सर्व शासकीय आणि निमशासकीय विभाग प्रमुखांची बैठक श्री घृष्णेश्वर मंदिर येथे सोमवारी दुपारी घेण्यात येऊन नियोजन करण्यात आले. यात्रेदरम्यान वेरूळ ग्रामस्थांना आधार कार्ड दाखवून उत्तरेच्या दरवाजाकडून प्रवेश देण्यात येऊन थेट दर्शन घेता येणार आहे. या बैठकीला उपविभागीय अधिकारी संतोष गराड, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार स्वरूप कंकाळ, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, पुरातत्व विभागाचे संवर्धन सहाय्यक राजेश वाकलेकर, मंडळ अधिकारी BJ Dutonde, Grishneshwar trust अध्यक्ष योगेश टोपरे, उपाध्यक्ष संजय वैद्य, राजीव कौशिक, मिलिंद शेवाळे, कुणाल दांडगे, रेखाताई ठाकरे, सुनील विटेकर, दीपक शुक्ला, संजय जोशी, रवींद्र पुराणिक, मंगेश पैठणकर, उपसरपंच विजय राठोड, माजी सरपंच प्रकाश पाटील, सतीश लोखंडे, विजय भालेराव, पोलीस पाटील रमेश ढिवरे, साहेबराव तात्या पांडव, विविध विभागाचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि ब्राह्मणवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Mali, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.